सर्वच महापुरुषांना, ज्यांनी दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या, स्त्रियांच्या, इथल्या शेतकऱ्यांच्या, वंचितांच्या कल्याणासाठी काम केलं, त्या सर्व महापुरुषांना, सर्व महामानवांना, महान स्त्रियांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यांची जयंती साजरी करण्यासाठी मित्र हो, मायबाप हो, बंधू भगिनी हो, आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, ते सामाजिक क्रांतीचे आद्य प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. खर तर महात्मा ज्योतिराव फुले हे फक्त जयंतीतून मिरवण्याची गोष्ट नाहीये, ही फक्त मिरवणुकीमधून लोकांच्या डोक्यावरून वाहून नेण्याची गोष्ट नाहीये, तर महात्मा ज्योतिराव फुले नावाचा एक विचार आहे आणि हा विचार जर माणसांच्या डोक्यामध्ये आला तर खऱ्या अर्थानं जयंती साजरी होईल असं मला या ठिकाणी वाटतं. सार्वजनिक सत्यधर्माची तत्वच ही होती की महिन्यातील 15 दिवसातून एक दिवस सभा घ्यायची आणि विचारांचा प्रचार प्रसार करायचा. मला असं वाटतं खऱ्या अर्थानं तात्यांच्या म्हणजे तात्या साहेब म्हणजे ज्योतिराव फुलेंच्या विचारांचे हे तात्या आहेत आणि म्हणून 15 दिवसातून एकदा इथं विचारांचा प्रसार करायचा. खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिराव फुले समजून घ्यायचे म्हणजे काय समजून घ्यायचं हो? महात्मा फुलेंनी शाळा सुरू केली हे समजून घ्यायचं. आज या पोराला जाऊन सांगा बरं, महात्मा फुलेंनी शाळा सुरू केली, ते म्हणतात त्यात काय विशेष आहे? आमच्या इथं 15 शाळा आहेत. महात्मा फुलेंनी स्त्रियांना शिक्षण दिलं, ते म्हणतात त्यात काय विशेष? आमच्या वर्गात 50 मुली आहेत. मुळात आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये ही शाळा सुरू झाली आणि ही शाळा सुरू करणं किती अवघड गोष्ट होती. इथल्या सामाजिक व्यवस्थेला सांगितलेलं होतं न स्त्री स्वातंत्र्य माहिती आहे, शूद्रांना आणि स्त्रियांना स्वातंत्र्य नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, त्यांनी चूल आणि मूल पाहायचं. इथल्या व्यवस्थेनं सांगितलेलं होतं की ब्राह्मण हे श्रेष्ठ आहेत आणि बाकी सगळे कनिष्ठ आहेत. आणि याचा उदाहरणादाखल जर महात्मा ज्योतिराव फुलेंना कधी प्रत्यय आला असेल तर ज्यावेळेस महात्मा फुले हे आपल्या ब्राह्मण मित्राच्या लग्नामधून वरातीतून चालत होते, त्यांना त्यातून बाहेर काढण्यात आलं. घरी आल्याबरोबर बापाला विचारलं, गोविंदरावांना विचारलं, बा का असं मला ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीतून बाहेर का काढलं? त्यावेळेस गोविंदराव फुलेंनी जे सांगितलं, मला वाटतं त्यावेळेच्या परिस्थितीत मला वेगळं वर्णन करावं लागणार नाही. त्यावेळेस गोविंदराव फुलेंनी सांगितलं, बाबा तुला तरी फक्त वरातीतून बाहेर काढले बरं म्हण, कारण इथल्या शेणू सुतारानं ब्राह्मणांसारखा आडवं धोतर नेसला म्हणून त्याची काय हालत करण्यात आली हे मी या चार माणसांपुढे सांगू शकत नाही. त्यावेळेस गोविंदराव फुलेंनी सांगितलं, आडवा टिळा लावला, सोनाराने आडवा टिळा लावला म्हणून त्याच्या कपाळावर करा लोखंडाचं लोह त्या आकाराचं तयार करण्यात आलं, त्याचा ठप्पा मारण्यात आला.
इथल्या सोनारानं, इथल्या लोहारानं, इथल्या माळ्यानं ब्राह्मणांसारखं आचरण करणं, त्यांच्यासारखं दिसणं सुद्धा पाप मानलं जात होतं, कारण ब्राह्मण हे श्रेष्ठ आहेत आणि तुम्ही आम्ही कनिष्ठ, हा इथला विचार होता. खरं तर मला ब्राह्मण जातीला विरोध करायचा नाही आहे. आणि तुम्हाला काय वाटलं, ब्राह्मण हा वेगळा समाज आहे? अहो, तुमच्या आमच्यामध्ये ब्राह्मण आहेत, तुमच्या आमच्यामध्ये ब्राह्मण विचारांची माणसं आहेत. आणि ह्याचा प्रत्यय जर पाहायचा असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी याच हडपसरमध्ये सार्वजनिक सत्यधर्म सांगितला, सार्वजनिक सत्यधर्माची शिकवण दिली. आज महात्मा फुलेंचे वारसदार, विचारांचे वारसदार आपण स्वतः समजतो आणि लग्न मात्र ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये लावतो. कुठले महात्मा फुलेंचे वारसदार आपण आहोत, हा विचार स्वतःला विचारला पाहिजे. जर महात्मा फुलेंचे वारसदार, विचारांचे वारसदार व्हायचं असेल, अरे हे येड्यागबाळ्याचं काम नाही आहे. सत्य असत्य असे म्हणे केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. उद्या कदाचित त्याच्या समोर असेल, सगळा समाज माझ्या विरोधामध्ये जाईल, पण मला त्याची भीती नाही, कारण मी सत्याच्या बाजूने आहे. सत्याचा शेवटी विजय होतो. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, या विचारावरती महात्मा फुलेंनी कार्य करायला सुरू केलं. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सार्वजनिक सत्यधर्माची शिकवण होती. सर्वजण एकाच ईश्वराची लेकरं आहेत, ईश्वर एक आहे. म्हणजे आमच्या इथं जे काय आता चाललेलं आहे, 36 कोटी 33 कोटी देव आहेत आणि आम्हालाच कळत नाही की कुठला देव पावतोय आणि कुठला देव कोपतोय, हे आम्हाला कळलं नाही. इतके देव झालेले आहेत आणि आजकाल तर उघडे नागडे कुठल्याही प्रकारचे देव आणून समाजामध्ये बसवले. दुर्दैवाची परिस्थिती बघा, मला ते बसवण्याला विरोध नाही, त्यामुळे काय करायचं ते करा, पण ज्या स्त्रियांसाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी अवघं आयुष्य वेचलं, ज्या स्त्रियांसाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपलं आयुष्य वेचलं, समाज सावित्रीने शेणदगड गोटे खाल्ले, त्या स्त्रिया मात्र उघड्या नागड्या देवाची पूजा करताना आमच्या महात्मा ज्योतिराव फुलेंना विसरून जातात. पाहायचं असेल तर एक महिला फक्त महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराने इथं हजर आहे, बाकीच्या कुठे? त्यांच्यासाठीच काम केलं ना माझ्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी. अहो काम केलं म्हणजे काय, 1848 ला शाळा सुरू केली आणि शाळा सुरू केल्यानंतर दुर्दैवाने आम्ही माळी समाज म्हणतोय खरं, महात्मा ज्योतिराव फुलेंचे वारसदार, माळी समाजाची एकही स्त्री तिथे शाळा शिकायला गेली नाही. सुरुवातीला ज्या 6 स्त्रिया होत्या त्यामध्ये धनगर होती, मराठा होती आणि ब्राह्मण सुद्धा होते. म्हणजे ब्राह्मणामध्ये महात्मा फुलेंचा द्वेष नव्हता, बरे ब्राह्मणांनी आपला विरोध करू द्या, महात्मा फुलेंनी त्या मुलींना शिकवण्याचं काम केलं, हे महात्मा फुलेंचं मोठेपण आहे. आणि 1851 ला जेव्हा पुरुषांसाठी शाळा सुरू झाली त्यावेळेस 2 मारेकऱ्यांना महात्मा फुलेंवरती पाठवण्यात आलं. अरे बदनामी केली तरी हा माणूस झुकत नाही, याला हकलून दिलं तरी हा झुकत नाही, याची शाळा बंद पाडण्यासाठी शिक्षकांना मारहाण केली तरी हा झुकत नाही, या माणसाला मारून टाकलं पाहिजे हा विचार त्या सनातन्यांनी केला आणि 2 मारेकरी महात्मा ज्योतिराव फुलेंवरती पाठवले. विचार करा, त्याच दिवशी या महात्म्याचा अंत झाला असता तर तुमच्या आमची काय परिस्थिती झाली असती. आज दुर्दैवानं सांगतो तात्या, आज काही हिंदू धर्मातील लोक म्हणतात गर्व से कहो हम हिंदू है. नक्की म्हटलं पाहिजे गर्व से कहो हम हिंदू है, कारण ओहाळ सर याच हिंदू धर्माला गर्वाने हिंदू धर्म माझा आहे असं म्हणण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंचं योगदान आहे.
महात्मा ज्योतिराव फुले नसते, अरे माय माझी भगिनी चितेवरती गेली असती, कसं म्हटलं असता गर्वानं? गर्व से करो हिंदू. आमच्या स्त्रियाला शिक्षण नसतं, कसं म्हणाला असतो आपण गर्वानं सांगा हिंदू आहे. आमच्या इथं स्त्रियांचं केशवपन झालं असता आणि टक्कल करून विधवा स्त्रियांना फिरावं लागलं असता, कसं म्हटलं असतो आम्ही गर्वानं हिंदू आहे. कसं म्हटलं असतं इथला शेतकरी ज्यावेळेस आमच्या महात्मा ज्योतिराव फुले इंग्रजांशी भांडतात आणि सांगतात, in connection with lesson of agriculture in small model farming education in primary education should be given decided advantages to small masses. जर प्राथमिक शिक्षणात शेती शिक्षणाचा करा. आज काय झालंय? शाळा शिकला की पोराला शेती येत नाही. काय झालंय? शाळा शिकला की पोराला शेती येत नाही, शेतीपासून वेगळा पडतो. मग बाप म्हणतो पोरगा शिकून वायाला गेला. महात्मा फुले म्हणतात शेती शिक्षण प्राथमिक शिक्षणात अंतर्भूत करा. हे अजूनही आम्हाला करण्याची गरज आहे. प्राथमिक शिक्षण सक्तीचं करा, हा महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार आहे. विचार करा, जर तो विचार दिला नसता तर आमची पोरग पाचवी नापास झालं म्हणून गुरामागे दिसलं असतं. इथं गुराख्यांची संख्या वाढली असती, तुमच्या आमच्यासारख्या सुशिक्षितांची संख्या वाढली नसते. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुले समजून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सार्वजनिक सत्यधर्माप्रमाणे आचरण करणं आपलं बाध्य कर्तव्य आहे, पहिलं कर्तव्य आहे. पहिली गोष्ट, ब्राह्मणांशिवाय विधिवत काय जे कुठलाही विधी करायचा तो ब्राह्मणांशिवाय करायची ताकद दाखवा, नंबर 1. आणि हे मी फक्त बोलत नाही, माझा स्वतःचा विवाह सार्वजनिक सत्यधर्म पद्धतीने झालेला आहे. फक्त बोलत नाही, मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये ते आचरण करतोय आणि मला तो अधिकार आहे. मी सांगणार आहे महात्मा फुलेंचा वारसदार आहे. कुठल्याही कर्मकांडाविना आपण जर जगत राहिलो, भीती काय हो भीती, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कायम भीती, कुठले नवस कुठले देवधर्म करण्यामध्ये आपण रात्रंदिवस व्यस्त झालेलो आहे. यातून बाहेर पडून शिक्षणाचा खऱ्या अर्थानं घाट घालणं गरजेचं आहे. आणि शिक्षण हे फक्त नोकरी लागण्यासाठी नाही, तर शिक्षण हे सत्य आणि असत्य हे समजण्यासाठी असावं. आणि हे शिक्षण महात्मा फुलेंना अभिप्रेत होतं. ईश्वराचे आपण सर्वजण लेकरं आहोत. एकंदर सर्व स्त्री पुरुषास नैसर्गिक अधिकारांचा उपभोग घेण्याचा अधिकार आहे असं महात्मा फुले म्हणतात. मग आमच्या इथं काय होतं, पुरुषांना जे अधिकार आहेत ते अजूनही स्त्रियांना दिले जात नाही. आणि म्हणून आपल्या घरातील माता भगिनींना, महिला भगिनींना, आपल्या बहिणींना आपल्या सारखेच समान अधिकार देण्याचं जर मोठं धाडस आपण दाखवत असाल तर खऱ्या अर्थानं आपण महात्मा फुलेंचे वारसदार ठरूया. आणि म्हणून सर्व साक्षी जगतपती, त्याला नकोच मध्यस्थी, मध्यस्थाशिवाय धर्म आणि कुठल्याही रूढीशिवाय धर्म, हा धर्म आचरणात आणूया आणि खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी करूया. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली.